सामाजिक कार्यकर्ते तथा युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या पुढाकाराने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. युवा उद्योजक विक्रम साबळे यांचे मुख्याध्यापकांनी मानले आभार. खोपोली प्रतिनिधी. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात सक्रिय समजले जाणारे, गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांना सढळ हाताने मदत करणारे, भ्रष्टाचार विरोधात रोखठोकपणे आवाज उठवणारे खोपोली शहरातील उद्योजक यशवंत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सामाजिक कार्यकर्ते तथा युवा उद्योजक म्हणून ओळखले जाणारे विक्रम साबळे यांच्या पुढाकारातून विक्रम फाउंडेशनच्या मार्फत श्री. गुरु लंगेश्वर पब्लिक स्कूलमध्ये गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय शैक्षणिक साहित्यांचे वाटप विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवा उद्योजक विक्रम साबळे, श्री. गुरु लंगेश्वर पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्यासह विकी पवार उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याबद्दल मुख्याध्यापकांनी विक्रम साबळे यांचे आभार मानले. उद्योजक यशवंत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या पुढाकारातून खोपोली शहरात अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून आपण आपले आजोबा खोपोलीचे माजी नगराध्यक्ष स्व. एल. एम. साबळे यांचा विचारांचा आणि सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेण्याचा प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न करत असल्याचे यावेळी विक्रम साबळे बोलत होते.